Live nation news, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबारमध्ये घरकुलांचे मोठे उद्दिष्ट, प्रत्येकाला मिळणार हक्काचे घर. नंदुरबार दि. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नंदुरबार जिल्ह्यासाठी घरकुलांचे उद्दिष्ट मोठ्या प्रमाणात असल्याने प्रत्येकाला आपल्या हक्काचे घरकुल मिळेल. कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका, असे आवाहन खासदार ॲड. गोवाल पाडवी यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात ग्रामीण क्षेत्रासाठी प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत अडुसष्ट हजार सहाशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, प्रकल्प संचालक राहुल गावडे आदी उपस्थित होते. प्रधानमंत्री आवास योजनेच्या ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत जिल्ह्यातील एक लाख एकतीस हजार आठशे शहाऐंशी घरांचं उद्दिष्ट आहे. त्यातील एक लाख बावीस हजार आठशे चौसष्ट लाभार्थ्यांच्या घरकुलांना मंजुरी मिळाली आहे. अडुसष्ट हजार सहाशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना पंधरा हजारांचा पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे. नंदुरबार हा राज्यात सर्वाधिक घरकुल मंजूर होणारा तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे. घरकुल योजनेंतर्गत पहिला हप्ता पंधरा हजार, दुसरा हप्ता सत्तर हजार, तिसरा हप्ता तीस हजार आणि अंतिम हप्ता पाच हजार रुपये मिळणार आहे. याशिवाय सव्वीस हजार सातशे तीस रुपये रोजगार हमी योजनेतून मिळणार आहेत. शौचालय अनुदान घेतले नसल्यास बारा हजार रुपयांचा अतिरिक्त लाभ मिळणार आहे. घरकुल अनुदानासाठी अडचण येत असल्यास प्रशासनाशी संपर्क साधावा. नागरिकांची आर्थिक पिळवणूक होणार नाही याची जबाबदारी प्रशासनाची आहे, असे प्रकल्प संचालक राहुल गावडे यांनी सांगितले. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पुणे येथे झालेल्या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. जिल्ह्यात दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये एक लाख बावीस हजार सातशे सदतीस घरकुलांना मंजुरी देण्यात आली असून एक लाख तीन हजार लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.